या ठिकाणी दादा आलेले आहेत.
आणि आमच्या गावची यात्रा आहे, त्यामुळे दादा आलेले आहेत.
आणि दादाला भेटलो, बरं वाटलं. शेटफळ सिद्धाचं चांगलं आहे.
ह्यांना सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
धन्यवाद, धन्यवाद. हा तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज शितोबाची जत्रा होती, जत्रेला जाऊन आलोय मी. आता पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. एकटाच गेलतो पण जत्रेला. पूजा गेली माहेरी, पोरंही तिकडेच गेले, ते काल सोडलंय त्यांना. आणि काल म्हणत होती जत्रेला जायचंय, जायचं जत्रेला. काय नेणंच झालं नाही, कारण मला होता कार्यक्रम उपळायला, जळ होता आणि उशीर झाला जळाला, टायमिंग झाला, घरी यायला 3 वाजल्या. पुन्हा बी एक तासभर काम होतं, त्याच्यामुळं काही नेणं झालं नाही त्यांना मला. आणि उरकूस तर करू सर 5 वाजले आणि पुन्हा तर मग गाण्याला बी जायचं होतं पुढं, त्याच्यामुळं काय त्यांना काल नेणंच झालं नाही. नियोजन केलं होतं बरं का, गेस होता की 12-1 वाजूस तर कार्यक्रम होईल, घरी यायला 1-2 वाजतेल्या, मग तिथनं मग आवरून जाऊ. पण असं झालं की भेटायला पण आलते आणि त्याच्यामुळं उशीर झाला, काय काल नेता आलं नाही मला त्यांना जत्रेला. नाराज झाली बायको, रुसली माझ्यावर, फोन नाही केला मला कालच्यान सोडल्यापासून. आणि दिवसभर बी काय फोन वगैरे काय नाही केला मला, का तर जत्रेला नेलं नाही म्हणून. आता जत्रेला कुठं म्हणून नेत नाही, कुठली प्रत्येक गोष्ट जी नाही ती गोष्टी बायकोची पूर्ण करतो, कर्तव्य असतं माणसाचं, करतो म्हणायचं नसतं, कर्तव्यच असतं ते. आधीमध्ये जातोच आपण, पण जत्रेला जायचं तिला टायमिंगच राहिला नव्हता. पण 5च्या पुढं जत्रेला जायचं कधी आणि गाण्याला जायचं कधी, त्याच्यामुळं मग काल पिसकटला प्लॅन. बिचारे रुसली, बोलली नाही मला, तुम्ही असंच करता, तुम्ही तसंच करता, बोलता नेत नाही, असं होतं. मग ठीक आहे, असू द्या. आहे तिचा स्वभाव चिडचिड, मायाळू बी तितकीच आहे आणि रागीट बी प्लस आहे, राग आहे लय जास्त. असं बोलल आपण रुसायला चान्स देतो म्हणून माणूस रुसतो, का तर माया असते त्या रुसण्यावर. जर आपण जर रुसायला जर नाही चान्स दिला तर माणूस कशाला रुसते आपण, नाही चाल असं की काय उपयोगच नाही. ते माणूस म्हणतं आपल्याला रुसायला बी चान्स नाही, चला रुसायला. बरं असू द्या, चालायचं. घरामध्ये घर तिथं बरं म्हणल्यावरती भांड्याला भांडं लागतंच, भांडण तंटा होतोच, चालायचं. पण जास्त गोष्टी मनावर घ्यायचं मी नसतो मनावर घेत. ती टेन्शनमध्ये असली, रागात असला ना तिला, आपण फक्त शांत राहायचं. वातावरण हातात तांबे घेऊन पाण्याचा इजवायला.
नाहीतर दोघांनी बी इस्तू झाला की भडकावायला काय टाईमच लागत नाही, बरोबर आहे का? म्हणून भांडण तंटा घरात परपंचात जर असलं तर कुणी इस्तू कुणी पाणी झालं पाहिजे. असू द्या, तिचं म्हणणं होतं जायचं, नाराज झाली, काय बोलतं माणूस रागात बोलले असं, विषय कट कुलूज. करमत नाही पण आज पोरं नाही ती घरी, पूजा नाही घरी, मी एकटाच गेलतो पण जत्राला. का तर आज न्यायचं असं काही नव्हतं, मला बाहेर जायचं होतं लांब. गेला संध्याकाळी टाईम बराच झाला असता, पण अडचण आल्यामुळे ती कॅन्सल झालं आणि त्याच्यामुळे मी गेलो मागाशी दिवस मावळताना जाऊन आलो, पाया वगैरे पडून आलो, भंडारा आहे कपाळाला. आता पुढे व्हिडिओमध्ये बघ दिसेलच तुम्हाला जत्रा कशी होती. आणि सिद्धेश्वराचं दर्शन घेतल्यावरती मन माझं एकदम असं प्रसन्न होतं, आमचं कुलदैवत आहे. तर पूजा नाराज काय होऊ नको, असते ते बऱ्याच नियोजन असते ते मागं नवरदेवांच्या प्रत्येकच सांग नाही बरं का, जेवण्या काय बहिणी बघत असतील का व्हिडिओ, त्यांना सांग नाही, रागाला जात जाऊ नका, आम्हाला इकडं नेत आहे मला तिकडं नेत नाही, असं करत नाही तसं करत नाही म्हणत जाऊ नका. कारण बरीचशी नियोजन असे ते डोक्यात, कुठं जायचं काय करायचं, अचानकच काय तर निघतं, तिथं पोचावंच लागतं का. तर तुम्ही घरातले म्हणून सांभाळून घेता, पण पुढची माणसं सांभाळून घेत नसते ती, त्यांना शब्द दिलेला असतो, हो म्हणलेलं असतं. आणि काही गोष्टी आपल्यासाठी नडून बसलेल्या असतात किंवा तिथं आपली गरज असते मग तिथं त्या ठिकाणी पोचावं लागतं, आहे का नाही. तर असू द्या, व्हिडिओला पुढे बघा, स्किप करू नका. आपल्या सिद्धोबाचं मंदिर दाखवलंय कसं आहे बघा. जत्रा संपलेली आहे तरी पण माणसाची अजून धावपळ चालू आहे, बघून घ्या. देवाचा काय मला फोटो व्हिडिओ काढता आला नाही, दर्शन घ्या सगळ्यांनी, बघा पुढं.
काय ते म्हणताय काय माहित.
ही आहे सिद्धोबाचं मंदिर शेटफळ.
पहिल्यांदा मंदिर प्रदक्षिणा मारायची आपल्याला अशी. ही होम आहे इथं. तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंय सगळं मंदिर वगैरे. पण महत्वाचं आज पौर्णिमेला मंडप चढते, तर 5 दिवस जत्रा असती. आज शेवटचा दिवस आहे जत्राचा. आज जत्रा फुटली सगळी. इकडं प्रसादाची चालू आहे तयारी बघा. ही नारळ तोरणं आलेली सगळी, नवसानं बांधलेली तोरणं. आणि तिकडं देवळातले पुजारी मंदिर स्वच्छ करते ती सगळं भंडाऱ्याचे पडलेलं. ही बघा पुजाऱ्यांची इथं कशी चालू आहे तयारी, म्हणजे खराब झालेलं काय भंडाऱ्याने, आणि हे मंदिर सगळं धुवून काढायला चालू आहे. 5 दिवसाचा काय जेवढा राडा झालेला आहे ते सगळं आता धुणं धाणं चालू आहे. यात्रा फुटली आणि मी let आलोय बघा. लेट का आलोय तर मला काम होतं त्याच्यामुळं, पण पोचणं गरजेचं आहे. हे बघा मंदिर, गर्दी कमी आहे. गर्दी एवढी जर असते का नाही तर पाय ठेवायला सुद्धा जागा नसती. मला उशीर झाला माझ्या कामाला, पण ह्या दिवशी पोचणं हे गरजेचं आहे, का तर आमचं कुलदैवत आहे सिद्धोबा, म्हणून आलोय मी. आणि तुमचं कुळीचं सगळं देव राहिले तर चालतं, पण कुलदैवताला पोचणं गरजेचं आहे. तसं आम्ही सारखंच येतो, पण यात्रेच्या टायमाला बी पोचावं लागतंय. पोरं वगैरे कोणी नाही, ती मी एकटाच आलोय. बघा मंदिर परिसर. अंधार पडायला लागलाय आता, जवळजवळ 6:30 वाजून गेलेले आहे. त्या निघूया मग आपण पण आता घराकडे निघूया. पोरं वगैरे काय नाही, ते पोरांना आणायचं होतं पण जरा नियोजनच फिसकटलं आता, काय नाही असं. हे असा मंडप आहे. आज मंडप उतरवला, म्हणजे आज जत्रा फुटली, तरी पण गर्दी आहे बघा भरपूर. आता खेळण्याची बी भराभरी चालू आहे बघा ह्यांची. 5 दिवस जत्रा होती, भरपूर असं त्यांनी विकलेलं असेल, दमलेले असतील. हे बघा बाटल्या टाकू नका, पोरगं पडलं बघा घसरून. कचरा करताना यात्रेच्या ठिकाणी कुठल्या बी विचार करून कचरा करा, कुठं पण टाकू नका. लाइटिंग बघा कशी आहे देवळाच्या कडनं. आज 5व्या दिवशी कावडीन हिनलं येत असते त्या, मला यायला जमलं नाही. पण ही पार्वती मंदिर आहे या बाजूला, पार्वती मंदिर. आणि हो काही बाजार असा.
तर बघा, दर्शन वगैरे झालं सगळं आणि जाता जाता इथं आपल्या यश दर्शनला सायकल घेतली होती, तर त्यांनी हाक मारली, कारण गेल्या वेळेस व्हिडिओ काढताना त्यांना माहीतच नव्हतं आपला चॅनल आहे की त्याच्यावर त्यांचा व्हिडिओ काढतोय ते. आता बघितलं, त्याने हाक मारली, ती म्हणलं कालच बघितला व्हिडिओ तुमचा. <laughs> बरं, असू द्या. मग बोला त्यांना बी, दादा बोला, दोन गोष्टी सांगा तुम्हाला काही सांगायचं असलं तर.
धन्यवाद. आपल्याकडे लहान मुलांच्या सायकली, मोठ्या मुलांच्या सायकली योग्य दरात आणि चांगल्या क्वालिटीच्या दर्जेदार मिळतात.
तर एक वेळेस अवश्य भेट द्या.
हा हा.
यश दर्शनाला आवडल्या सायकली. चालतंय, चल चला मग भेटू पुढं.
या ठिकाणी दादा आलेले आहेत. शेटफळ
आणि आमच्या गावची यात्रा आहे, त्यामुळे दादा आलेले आहेत.
आणि दादाला भेटलो, बरं वाटलं. शेटफळ सिद्धाचं चांगलं आहे.
ह्यांना सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
शेटफळ सिद्धाचं धन्यवाद, धन्यवाद.